परिणामस्वरूप मुंबईतील 6 लोकसभा जागांवर महायुती महाविकास आघाडीचा सुपडा साफ करणार. मुंबई शहर व उपनगरातील 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं आहे. मुंबईतील हे 6 मतदारसंघ सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेचे केले होते. मात्र खास करून भारतीय जनता पक्ष, शिवसेना व उद्धव ठाकरे गट यांच्यासाठी या 6 मतदारसंघातील निवडणूक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मुंबई शहर व उपनगरात उद्धव ठाकरे यांना चांगला प्रतिसाद मिळेल अशी हवा तयार करण्यात आली होती. मात्र खरंच तसं काही झालं का, याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मुंबई शिवसेनेचा व ठाकरे घराण्याचा बालेकिल्ला मानला जायचा. मात्र बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर उद्धव ठाकरे यांना मुंबई सांभाळता आली नाही असं निदर्शनास येऊ लागलं. मराठी माणसं शिवसेनेच्या पाठीशी उभे राहिले म्हणून मुंबई भागात उद्धव ठाकरे यांची ताकद बघायला मिळाली. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबईतील जवळपास सर्व संघटन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलं. मुंबईत उद्धव ठाकरे यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली. 2014 नंतर भारतीय जनता पक्षाला सुद्धा मुंबई शहरात आपला जम बसवायला सुरुवात केली. 2017 मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपने शिवसेनेच्या तोडीस तोड असे प्रदर्शन करून दाखवले, ज्यामुळे शिवसेनेत धाकधूक वाढली. उद्धव ठाकरे यांनी 2019 साली भाजपशी फारकत घेत असंवैधानिक पद्धतीने महाविकास आघाडीची स्थापना केली व उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. मात्र 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांना याचे परिणाम भोगावे लागले व शिवसेनेत सुद्धा फूट पडली. एवढंच आहे तर उद्धव ठाकरे यांच्या हातातून मुख्यमंत्री पद व शिवसेना पक्ष दोन्हीही गेले. सध्याच्या घडीला मुंबई शहरात भारतीय जनता पक्ष व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे प्रचंड वर्चस्व बघायला मिळत आहे. परिणामस्वरूप मुंबईतील 6 लोकसभा जागांवर महायुती महाविकास आघाडीचा सुपडा साफ करणार असे चित्र निर्माण झालंय. मुंबई शहर व उपनगर भागातील महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये समन्वयाचा असलेला अभाव व अंतर्गत राजकारणामुळे या 6 लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी कमजोर तर झालीच आहे, पण आघाडीच्या उमेदवारांना सुद्धा याचा प्रचंड मोठा फटका बसलेला आहे. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबई शहर व आसपासच्या लोकसभा मतदारसंघांमध्ये भव्य जाहीर सभा व रोड शो केल्याने महायुतीला याचा प्रचंड फायदा होण्याची शक्यता आहे. शहरी भागात महायुतीचे वर्चस्व असून त्याचा फायदा या मतदारसंघातील युतीच्या उमेदवारांना होणार असं जनतेच्या बोलण्यावरून दिसून येत आहे. जागा वाटपात झालेल्या घोळामुळे महाविकास आघाडी आधीच अंतर्गत वाद सुरू असताना महायुतीच्या जबरदस्त प्रचाराने हे 6ही लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या हातातून निघून जाणार हे स्पष्ट झालं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? उद्धव ठाकरे व महाविकास आघाडी मुंबईतील या 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये काय करिश्मा करून दाखवेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.